अनेक लोकांचे असे प्रश्न येतात की आमच्या कुलदेवीचे जे पण आमची घरची देवी आहे तर तिच्यासाठी आम्ही कधीकधी श्रीफळ ठेवतो किंवा आम्हाला आमची देवीच्या ची सेवा करता येत नाही कारण ती आमच्यापासून खूप दूर आहे, आम्ही तिथपर्यंत पोचू शकत नाही. असे अनेकांचे अनेक असे कुलदेवींच्या बाबतीतचे एक प्रश्न असतात आणि मनामध्ये कुठेतरी त्यांना एक भीती पण असते की आपल्या हातून जर आपल्या देवीचं ची सेवा नाही झाली तर ती आपल्यावरती काही ना काही कोप करेल आणि त्याच्यामुळेच आपल्या घरामध्ये आपल्याला काही काही समस्या येतात. तर बघा, जर तुमच्या मनामध्ये अशी कुठेतरी खंत किंवा भीती असेल तर तुम्ही एक गोष्ट करायची आहे की दर महिन्याला एक अमावास्या आणि पौर्णिमा येते दर 15 दिवसातून, तर त्या कुलदेवीचं नामस्मरण करून तुम्ही घरातली जी मोठी व्यक्ती असेल, स्त्री आणि पुरुष, ओके, वडील जे म्हणतात घरामधले असतात वडीलधारी, त्यांनी पौर्णिमेचा किंवा अमावास्याचा त्या देवीच्या नावाने उपवास केला तर तुमच्या मनातली ही जी भीती आहे, खंत आहे, ती हळूहळू दूर होऊन देवी पण तुमच्यावरती प्रसन्न होईल.